नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनेल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर आवकालेली एकावन्न क्विंटल किमान दर आहे चार हजार दोनशे पन्नास कमालदार आहे चार हजार दोनशे पन्नास सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर अवकालेली दोनशे एक्क्याऐंशी क्विंटल किमान दर आहे तीन हजार आठशे कमाल दर आहे चार हजार तीनशे सर्वसाधारण आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला अवकालेली एक हजार सहासष्ट क्विंटल किमान दर आहे चार हजार रुपये कमाल दर आहे चार हजार चारशे वीस रुपये सर्वसाधारण आहे चार हजार तीनशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नंदुरबार अवकालेली छेचाळीस क्विंटल किमान दर आहे चार हजार दोनशे पन्नास कमाल दर आहे चार हजार दोनशे पन्नास सर्वसाधारण आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये